राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजने अंतर्गत लाभ घेणाऱ्या सर्व रेशन कार्ड धारकांना ई केवायसी करणे बंधनकारक का आहे प्रत्येक कार्ड धारकांचे ई केवायसी व्हावे याकरिता राज्य शासनाने मागिल सहा महिनापासून ई सी प्रक्रिया सुरू केलेली आहे तथापि अहमदनगर तालुक्यात तालुक्यातील के लाभार्थी केवळ टक्के लाभार्थ्यांनी ई केवायसी केलेली आहे उर्वरित लाभार्थ्यांनी विहित विहित मुदतीत ई के वाय सी न केल्यास सदर लाभार्थी अन्नधान्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे तरीही एक शासनाकडून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी करिता मुदतवाढ प्राप्त झाल्यामुळेच उर्वरित लाभार्थ्याने विहित मुदतीत ई के वाय सी करून घ्यावी ज्या रास ज्या लाभार्थ्यांना रास्तभाव दुकानामध्ये जाणे शक्य होत नाही अशा लाभार्थ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये मेरा ई के वाय सी ॲप डाउनलोड करून ई के कुटुंबातील सर्व सदस्यांची ई के वाय सी करून घेऊ शकता तरीही सर्व सर्व लाभार्थ्यांनी वीज मुदतीत ई के वाय सी करून प्रशासनास सहकार्य करावे